एलियन येतात की काय?
केवढा पाऊस येणार आहे बघ मोठा. इंद्रधनुष्य पण आहे.
तसंच आहे, इंद्रधनुष्यच आहे ते.
तेव्हा तिकडे. वाव.
त्याला पकड, त्याला पकड. अरे वा, इकडे बघा
तिकडे असं खे- असं इकडे बसायचं आणि पाय ठेवायचे ना. माझी चप्पल बघ. हा, माझी चप्पल, माझी चप्पल, माझी चप्पल, माझा चप्पल नाही.
मोरे. आबा आबा आला, आबा आला. दीदी चप्पल बघा बाबू, चप्पल जाईल, चप्पल जाईल.
आता आपण आर्याच्या गावी आलेलो आहे आणि आर्या बघा कशी पाण्यामध्ये खेळते. छान असं पा वाहणाऱ्या पाटाच्या पाण्यामध्ये आर्या मजा करते. आणि ती गावी आली ना तर तिला मुंबईला तर जाऊसच वाटत नाही आहे. इकडे खेळा, मागे जावा. बघा आर्याची किती मजा चाललेली आहे. खरं तर आता आर्या आमची खेकड्या पकडण्यासाठी आली. छानपैकी दोन दिवस मुसळधार पाऊस पडतोय आणि आर्या पावसामध्ये मज्जा करते. हे आहे आर्याचं गाव.
हे हे आहे माझं गाव आणि मी माझ्या गावात आलेले आहे. तर मी तुम्हाला दाखवू शकते की गावातलं पाणी कसं असतं.
इथे चला, इकडे.
कुठे? चला.
आणि हे आहे आर्याचं शेत. या शेतामध्ये आता आर्या शेती करणार आहे.
हम्म. तिकडे तू दाखव ना. आणि तिकडे ते दिसतंय ते तिकडे माझं घर आहे ते, आणि ही विहीर आहे, त्याच्यात पाणी पण खूप भरलेलं आहे. बघा ना केवढं भरलं. हे बघा, तुम्ही बघू शकता पाणी केवढं भरलेलं आहे ह्याच्यात. तर आधी हे पूर्ण खाली होतं. तर तिथे तू आपलाच आवाज येतो आपल्याला. आणि जर मी हे बोलते तर आपला आवाज आप, आपला आवाज ह्याच्यातून आपलाच येतोय.
प्रतिध्वनी बोलतात त्याला, इको.
तर ते तिकडे माझं गाव आहे. कोण आहे तिकडे?
बस बस.
काकडे, हॅलो हॅलो, काय याला टोमॅटो दे. ए बाय, त्याला दे टोमॅटो पहिला.
ओला झाला.
सोया पाच व्हील्स घेऊन ये, पाच व्हील्स आणि चटाका पटाका जा. हम्म, हम्म. चलो बक्षीस बक्षीस. डान्स कर पहिला, डान्स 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 कर ना.
टॅमॅटो आवडतात त्याला.
काय
चांगला आहे टॅमॅटो खातो.
हा,
पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कोणाची.
बापू तुझी टोपी आण जा. मोर्याला बोलली तुझी टोपी आण जा.
या सगळ्यांच्या वतीने माजी संचालिका नाही नाही असं असं आम्ही सांगणं कर्तव्य आहे ना. या ओवाळीत आहेत.
पाठवू नका मात्र व्हॉट्सअपवर.
नाही नाही कोण नाही.
हा,
हा.
तुम्ही पाठव, तुमचा तुमचा चालू आहे ना व्हॉट्सअप?
नाही नाही एवढ्यात नाही, एवढ्यात नाही.
मी पाठवत नाही,
हां
हाय हाय हाय.
कोणाला पाठवायचे नाही.
मी नाही पाठवत, मी फक्त रिसिव्ह करतो.
ओके ठीक आहे.
आधीच नाही घ्यायची सुरी, जरा थांबा.
जरा थांबा.
तो तो थांबलाय.
हम्म, आणा आणा. अरे काय मामा तुम्ही अगोदर ए ए हळू हा ए.
शोसाठी.
घ्या.
हा हवा मग.
ओके.
आता असं एक काम करा ना, असं असे हात एकेकाच्या हातात दिल्यासारखं करा ना, म्हणजे सगळ्यांचे फोटो येतील ना कोपऱ्यापासून. हा थांबा. हा, इकडे इकडे. हा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
एक दोन तीन पोरं कंटाळली. ए ए तो बुके पकडा. हा पकडा.
हा, एक एक आहे. हा, या सगळ्यांना हात पुढे करा.
हा चला.
हो, हात.
एक दोन तीन. Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday,
all your guys,
happy birthday to you.
या कोणीतरी पुढे.
चला भरवा भरवा, एकमेकांना भरवा, एकमेकांना भरवा.
एकमेकांना भरवा.
चला.
भाऊ भाऊ कट करून भरवा.
चला भरवा भरवा पटापट.
भरवा भरवा. ए कट कर, थोडं भरवा नाही.
भरवा भरवा एकमेकांना.
नाही नाही असं थोडी. ए थांबा. नको, मेणबत्ती फुकायची नसते. थांबा. दोघांनी उभ्या, दोघांनी उभ्या.
घ्या हो, घ्या घ्या.
असं नाही, असं नाही. राकेश.
हा.
एक फोटो घे.
बरोबर बरोबर. हा चालू आहे, घ्या.
ए, थांब ए.
बरोबर.
खावा खावा.
फोटो घे.
हा बस, घेतला घेतला फोटो, चालू आहे.
चौदा तारीख आली हा.
हो, हा, घेतो. हा, या इथे. तुम्ही बरोबर तिकडे या. याच्या वरती, पुढे. फोटो घ्या, फोटो घ्या.
लग्नाचा वाढदिवस असं करतात की
नाही नाही तसं.
हा हा.
हा इकडे इकडे समोर बघा.
घ्या, रेकॉर्डिंग चालू आहे, घ्या भरवा. हा शाबास.
अरे भरव.
हा भरवला.
तू तू भरव ना त्यांना.
हो, तुम्ही खाऊ नका, भरवा त्यांना. हा शाबास.
हा, शाबास. हा, हळू.
Very good.
ए वहिनी वहिनी ये ना, असं नाही, ये ग ये.
असं नाही, असं कसं?
ए ए वहिनी.
वरती वरती वाली.
ये घे. आप्पा साहेबांना भरवा.
वा.
कोण हे आप्पा साहेब?
वा.
फोटो घे, फोटो.
हा हा फोटो चालू आहे, चालू आहे रेकॉर्डिंग, फोटो घेणार नंतर. शाबास. अरे वा वा, छान छान छान.
हा.
केशव केशवबाईंना केशवबाईंना केशवबाई केशवबाईंना केशवबाईंना. हा शाबास, चालू आहे रेकॉर्डिंग चालू आहे. यांना यांना एक पीस दे केशवबाईंना.
अरे होय होय.
हे घे, हे घे.
या काय?
ए इकडे ना. कट कर ना, म्हणजे भरव ना, असं काय. हा घे ना.
घ्या कुठला पण त्यांना आवडतो तो घ्या.
नको तुला.
चांगला क्लोजअप मध्ये घ्या फोटो.
वा, असं कसं?
नाही कोण देत.
तन्नू
बघा एकदम.
थांबा थांबा थांबा. ए, अशी अशी राहा, अशी राहा.
हा हा हा.
हा, अशी अशी हा.
अशी राहा.
हसत नाही आता.
थांबा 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 थांबा.
हसल्या हसल्या.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
आता तुम्ही तुम्ही हा बस बस.
थांबा थांबा. हा भाऊ भाऊ तुम्ही इव इव
ते बघ. लावा लावा.
ओ भाऊ भाऊ तुम्ही हा
जास्त हा, मोठा मोठा.
ए इव इव काय ए, ए, ए.
हो, आता तुम्ही भरवा.
हा भाऊ बरोबर.
हा बरोबर आहे. नाही नाही, नको नको काय.
नाही नाही, थोडं भरवलंच पाहिजे.
ए थांब थांब, असू दे असू दे
थोडं थोडं.
तोंड बंद तोंड बंद नाही करायचं.
हा
हा ए इकडे इकडे
हा, तोंड बंद नाही करायचं.
हा
थोडस बड्डे.
इकडे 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 समोर.
हा हा, इकडेच आहे.
हा.
इकडे इकडे समोर इकडे समोर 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 बघा, समोर समोर.
हा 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 शाबास शाबास शाबास.
हा ठीक आहे.
हा
शाबाश शाबाश, very good very good.
Thank you.
तन्नू, तुला कुठलं पाहिजे?
ओके.
कुठला?
हा थांबा ये आता.
हा हा हा.
ए तुम्हाला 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 आता
तुला बरोबर
हा पाहिजे.
थांबा.
तुला बरोबर.
हो.
या सगळ्या छोट्या मुलांना, छोट्या
आम्हाला हे द्या.
हा देतो थांब.
मुलांना मी. तुला कुठलं
हा, चला
दीदी जा तिकडे जा.
पाहिजे?
चला, थांबा या.
हे चला, लहान मुलांचे फोटो घ्या.
चलो चलो, ए सगळे ग्रुप मध्ये उभे राहा.
या सगळ्यांना ब-
चला लहान मुलांनी या.
ए हे घ्या, पकडा पकड पकड हा पकड फक्त
यांचा बर्थडे बच्चा.
हे सगळ्यांनी या, सगळ्यांनी या तिकडे.
थांब.
योगेश घे त्यांना सगळ्यांना तिकडे.
हा ए समोर या. इव इव काय हा? तिकडे थांब ना हे समोर बघ.
घ्या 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 हो घ्या. हा घ्या, चालू आहे चालू, चला शाबाश.
बघ.
हे उभे रे इकडे.
ए कोण राहिले? हम्म देतो देतो.
चला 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 पटापट.
हम्म.